धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सकाळी गॅस टँकरला अचानक आग लागल्याची घटना घडली महामार्ग क्रमांक सहा सुरत ते धुळे रस्त्यावरील घोडदे गावाजवळ एल एन जी भरलेला टँकर क्रमांक जी जे झिरो आठ ए अठरा शहाण्णव हा गुजरात राज्यातील दयेजेथून सी एन जी गॅस भरून नाशिक जात असताना टँकरच्या कॅबिन व पुढील टायरला अचानक आग लागली दरम्यान वाहन चालक्याने वाहन रोडाच्या बाजूला लावून पड काढला साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांसह अंमलदार व महामार्ग पोलीस मदत केंद्र विसरवाडीचे पोलीस अधिकारी हे घटनास्थळी पोहोचून अग्निशामन दल साखरे यांना पाचारण करून आग आटोक्यात आणण्यात आली आगीत कोणतीही दुखापत ग्रस्त झाली नसून टँकरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय यावेळी साखरी पोलिसांनी महामार्ग सुरक्षा पोलिसांनी मोठी कामगिरी करून आगीवर नियंत्रण केले अन्यथा महामार्गावर मोठी दुर्घटना घटली असती संजय वानी नवापूर लाईव्ह न्यूज विसरवाडी